आम्ही देवा अंबेचे गोंधळी, नाचतो अवघ्या भूमंडळी. आम्ही देवा अंबेचे गोंधळी, नाचतो अवघ्या भूमंडळी.
जय माता दी.
देवीच्या नावाचा, मातेच्या नावाचा, आईच्या नावाचा जागर चालला आज रातीला. भक्तांना तारीशी चंड मुंड बारीशी शक्ती दे जरा. बेल फुल दीप धूप उडे भंडारा देवीचा, हे आईचा, अंबेचा, देवीचा, हे आईचा, हे अंबेचा. दाही दिशांना तू व्यापून राहणारी, तीन ताळ पाताळी तू. रंग तुझे सारे हे कैक देव्हारे, भवताली वसले जणू. निजरूपे ही लाख या दोन डोळ्यात माते किती साठवू. लक्ष्मी तू जगदंबे, काली कधी अंबे, नावे किती आळवू. विश्वाच्या जन्माचा.
नमस्कार, माझं नाव शुभांगी किरण धुमाळ आहे. मी बनवडीमध्ये राहते आणि संविधान स्वयंसहायता महिला समूह याची मी सचिव आहे. नारीशक्ती महिला ग्रामसंघ बनवडीची अध्यक्ष आहे आणि कस्तुरी महिला प्रभाग संघ सैदापूर याची सुद्धा सदस्य आहे. तर ज दोन हजार एकोणीसमध्ये मी या उमेद अभियानामध्ये सामील झाले. त्यानंतर मी उमेद अभियानामध्ये यायच्या आधी मी एक गृहिणीच होते. त्यानंतर समूहाच्या मीटिंगला जाणे, बचत जमा करणे एवढंच आम्ही त्या सम समूहामध्ये येऊन करत होतो. त्यानंतर मला या मला काहीतरी मला व्यवसाय करायचा होता, पण माझी आवड ही माझ्या म्हणजे मला काहीतरी माझं पार्लर सुरू करायचं आहे किंवा मला मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे हे माझं स्वप्न होतं. पण मला त्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळालं नाही आहे. तर मी उमेद अभियानामध्ये आल्यापासून मला विविध योजनांची माहिती मिळाली आणि मला प्रेरिकांचं सुद्धा मार्गदर्शन लाभलेलं आहे. मला त्या समूहामध्ये येऊन त्यांनी मला दशसूत्री नियमावली किंवा ह्याच्यातून आर्थिक सहाय्य कसं मिळेल याचीसुद्धा मला माहिती दिली. त्यामुळे मला समूह, ग्रामसंघ आणि प्रभाग संघ याच्या माध्यमातून मला माझ्या व्यवसायाला म सुरू करण्यासाठी मला व्यासपीठ मिळालं. तर मी आज एक यशस्वी उद्योजिका आहे. मी सैदापूरमध्ये आज ब्युटिशियन आणि मेकअप आर्टिस्ट म्हणून मी मा एक माझं मानसी मेकओवर म्हणून माझं पार्लर सुरू केलेलं आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना एवढंच सांगू इच्छिते की मी उमेद अभियानामध्ये येऊन मी स्वतः सक्षम झाले, तर तुम्हीसुद्धा तुम्ही ब तुम्ही सर्व महिलांनी या उमेद अभियानामध्ये सामील होऊन स्वतः सक्षम व्हावं, स्वतःच्या पायावर उभे राहावं. उमेद अभियानामध्ये आल्यानंतर मला सहकार्य आणि मार्गदर्शन आणि आर्थिक सहाय्य तर मिळालंच, पण त्याचबरोबर मला माझ्या मोठ्या जाऊबाईंनी मोठा पाठिंबा देऊन मला या कार्यक्षेत्रामध्ये जाण्यामध्ये पाठिंबा दिला. म्हणूनच मी आज त्यांच्या पाठिंब्यामुळेच, त्यांच्या सहकार्यामुळेच मी आज इथंपर्यंत येऊ शकले. यासाठी मी विशेष आभार मानते महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तालुका व्यवस्थापक माननीय निलेश पवार सर, त्याचबरोबर आमच्या प्रभाग समन्वयक माननीय ऐश्वर्या कुंभार मॅडम यांचे आज सहकार्य लाभले. तसेच आमच्या कस्तुरी महिला प्रभाग संघ सैदापूर याच्या अध्यक्ष माननीय साधना जाधव मॅडम, सचिव उज्ज्वला शिरसट मॅडम आणि कोषाध्यक्ष प्रतीक्षा जाधव मॅडम, आमच्या बनवडी ग्रामसंघाच्या सचिव कोठावळे मॅडम यांचंसुद्धा सहकार्य लाभलेलं आहे. मग मी माझ्या गावच्या प्रेरिका अरुणा पाटणकर मॅडम, पूनम जावळे मॅडम आणि आर्थिक साक्षरता सखी शिरोमणी नांगरे मॅडम विश यांचं आणि माझ्या समूहातील महिलांचं यांचं विशेष करून धन्यवाद मानते. जय उमेद, जय जय उमेद.